अतिवृष्टीनं शेतकरी चिंतित आहे. सगळं पीक वाहून गेले. मराठवाडा तसंच सोलापूर जिल्ह्यामध्येही पुरामुळे घरांचं नुकसान झाले, जनावरं वाहून गेलेत. यात राज्यातील शेतकऱ्यांकडे बँकाची तब्बल 25,477 कोटींची थकबाकी. या परिस्थितीमध्ये थकबाकी न भरल्यास 25 लाख शेतकऱ्यांना कर्ज मिळणार नसल्याचं समोर आलंय. अतिवृष्टीमुळे खरीप पीक वाया गेले, त्यात पुन्हा कर्ज मिळालं नाही तर शेतकऱ्यांना आणखी मोठं संकट कोसळेल. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं थकबाकीचा अहवाल मागवलाय. त्यात हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बँकांच्या कर्जासोबत सुमारे 10 लाख शेतकऱ्यांवर खासगी सावकाराचं 1.5 ते 2 कोटी रुपयांचं कर्ज आहे. कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी पुन्हा खासगी सावकाराच्या जाळ्यात अडकण्याची भीती आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये Mahayuti नं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता कर्जमाफी संदर्भात समिती अभ्यास करत असून ऑक्टोबर अखेरपर्यंत सरकार अहवाल सादर केला जाणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय याची माहिती ते पंतप्रधानांना देणार असल्याची शक्यता आहे. केंद्राकडून भरीव मदत करावी यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्नही केले जात आहेत.